नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. अ, आजचा व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे, कारण जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपण आजवर स्वामींच्या सेवेबद्दल अनेक प्रकारच्या सेवा स्वामींच्या किंवा स्वामी चरित्र सारामृत, स्वामींशी संबंधित सगळ्या गोष्टी आपण नेहमी घेऊन येतो. आजही स्वामींच्या अ, सेवेतली आणि स्वामींसंबंधित एक खूप महत्त्वाचा विषय मी तुमच्यासोबत बोलणार आहे. अ, जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल की अ, जर का समजा तुम्ही स्वामी सेवेकरी असणार, आणि असे बरेच स्वामी सेवेकरी असतात की आपण स्वामी सेवेत तर आहोत, ह्या ना त्या निमित्ताने आपण स्वामी सेवेत आलो आहोत, परंतु आपल्या अ, रोजचं जे काही डेली रुटीन असतं, आपला संसार आहे किंवा आपलं नोकरी कामधंदा आहे, ते सगळं सांभाळत असताना स्वामींची सेवा ही अगदी अचूकपणे नित्यपणे करणं सगळ्यांनाच शक्य होतं असं नाही आहे. काहींना होतं शक्य, काहींना नाही होत, काहींना थोड्या प्रमाणात होतं, काहींना अधिक प्रमाणात होतं. आणि बरीच मंडळी अशी देखील आहे की स्वामींची सेवा करायची इच्छा खूप आहे, मनापासून खूप वाटतं की स्वामींची ही सेवा करावी, ती सेवा करावी, खूप वाटतं, परंतु कामाचा व्याप म्हणा किंवा इतर काही कारणं म्हणा, काहीतरी असं अडचणी इतक्या येतात की स्वामींची सेवा इच्छा असूनही करता येत नाही. तर विशेष करून अशा मंडळीसाठी ज्यांच्या मनात स्वामी सेवेची इच्छा तर आहे, परंतु काही ना काही कारणास्तव ती सेवा होत नाही आहे, कुठल्याही प्रकारची स्वामी सेवा तुमच्या हातून घडत नाही आहे, मग स्वामी आमच्यावर कृपा करतील का किंवा स्वामी आमच्यावर कृपा करणार नाहीत का, असे प्रश्न आपल्या मनात येतात. तर याचंच उत्तर मी आज घेऊन आलेलो आहे. बघा, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये स्वामींबद्दल भाव आहे, जो स्वामींना मनापासून, ज्याने आतून मनातून स्वामींना गुरु मानलेला आहे, आईबाप मानलेला आहे, आपल्या हृदयात ज्याने स्वामींना स्थान दिलेलं आहे, अशाच व्यक्तींसाठी मी बोलतोय, हे लक्षात घ्या, ज्यांच्या हृदयात स्वामी आहेत. परंतु काही कारणास्तव जर तुमच्याकडून स्वामींची सेवा होत नाहीये, करताच येत नाहीये, इच्छा खूप आहे, पण मग तुम्ही काय करायचं, तर आमच्यावर स्वामी नाराज होतील का, तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. स्वामी सेवा करतील, आम्ही सेवा करू तरच स्वामी प्रसन्न होतील असंही नाही आहे. किंवा आम्ही सेवा केलीच नाही तर स्वामी नाराज होतील का, किंवा आमच्या संकटाच्या काळात स्वामी धावून येणार नाहीत का, तर असं अजिबात नाही आहे. पहिल्यांदा ही भीती मनातून काढून टाका. बघा, स्वामी कोणासाठी धावून येतात आणि कोणासाठी धावून येत नाहीत हे समजून घ्या. काय आहे की अ, बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा एक समज असतो की आपण स्वामींची किंवा कुठल्याही देवाची खूप सेवा केली किंवा आपण जितकी जास्त सेवा करू, जितके जास्त आपण पोथी पुराण पारायण हे ते जितकं जास्त करू तितका आपण त्या देवाला आपलंसं करतो, तितका तो देव आपल्यासाठी अधिक धावून येतो, आपल्याकडे अधिक लक्ष देतो, असा बऱ्याच जणांचा समज असतो. पण तुम्हाला खरं सांगू का, असं अजिबात नाही आहे. अध्यात्मामध्ये असं अजिबात नसतं. देव हा तुमच्याकडनं मुळात तुमची तुमच्याकडनं सेवा करून घ्यायचं किंवा काहीतरी करून घ्यायचं आणि मग तो प्रसन्न होईल, तो देवच कसला. मी तर माझं तर हे मत आहे की तुमच्याकडून काहीतरी म्हणजे करून घ्यायचं आणि मग प्रसन्न व्हायचं, नाहीतर नाही व्हायचं, मग तो देवच नाही आहे. परमेश्वर असा नसतो. स्वामी, आपले स्वामी हे परब्रह्म आहे, साक्षात दत्तगुरु माऊली आहे, आई आहे, है ना. तर स्वामी असे प्रसन्न होत नाहीत. बऱ्याच लोकांना वाटतं की काय करावं स्वामींना प्रसन्न करण्यासाठी किंवा स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी अनेक नाना प्रकारचे उपाय करतात. सतरा लोक सतरा प्रकारच्या गोष्टी सांगतात, सतरा प्रकारच्या सेवा सांगतात आणि आपण प्रत्येक गोष्ट ऐकतो आणि ते करत बसतो. आपल्याला ते झेपत नाही, बऱ्याचदा ती सेवा आपल्याला करता येत नाही किंवा आपल्याकडनं ती झेपवली जात नाही, तरी आपण जबरदस्ती शारीरिक शारीरिक कष्ट घेऊन किंवा अनेक प्रकारचे स्ट्रेस घेऊन त्या सेवा करतो आणि मग आपल्या हाती काही येत नाही किंवा परिणाम काही होत नाही जीवनावर. तर मग आपण म्हणतो की स्वामी कृपा करत नाही किंवा स्वामींची इतकी सेवा केली तरी काही फरक पडत नाही, काही आम्हाला जीवनात अनुभव येत नाही. मग आपण दोष स्वामींना देतो, स्वामी सेवेला आपण दोष देतो की स्वामी सेवा केल्याने काही होत नाही. बरेच लोक मग अपप्रचार करायला लागतात, स्वामींना दोष द्यायला लागतात. पण बघा, मुळात इथे चूक आपली आहे, आपण कुठे चुकतो पहिले हे लक्षात घ्या. पहिल्यांदा तर तुम्ही देवाला सेवा करून प्रसन्न करण्या किंवा तुम्ही काही एक प्रकारचा तुम्ही व्यवहार करतायत देवाशी. जेव्हा तुम्ही म्हणता ना मी ही सेवा केली तर मग मला अनुभव यायला पाहिजे, माझ्यासोबत हे व्हायला पाहिजे, हा एक प्रकारचा व्यवहार झाला, ठीक आहे. आणि देवासोबत व्यवहार करायचा नसतो, कारण ज जो आपला निर्माता आहे, ज्याने तुम्हाला आम्हाला ही पूर्ण सृष्टी ज्याने बनवलेली आहे, त्याच्यासोबत आपण कसला व्यवहार करणार आहे आणि त्याच्यासोबत व्यवहार व्यवहारात आपण जिंकणार कसे आहोत? आपली कुठल्याही प्रकारची पात्रता नाही आहे त्या शक्तीसोबत व्यवहार करायचा. त्यामुळे पहिल्यांदा तर ही आपली चूक दुरुस्त करा की सेवा ही देवाला प्रसन्न करण्यासाठी केली जात नसते, लक्षात घ्या, ठीक आहे ना. किंवा आपलं काहीतरी काम व्हावं, देवाने माझ्याकडे लक्ष द्यावं, माझ्यासाठी धावून यावं, म्हणजे हा अशा प्रकारचा कुठलाही व्यवहार करण्यासाठी व्यावहारिक सेवा करू नका. जे काही जे करत असतील ते करा सेवा, सेवा करू नये असं मी म्हणत नाही आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर स्वामींची सेवा करा. मी बोलतोय ज्यांना कुठल्या ना कुठल्या कारणाने सेवा शक्यच होत नाही आहे, मी त्या लोकांसाठी सांगतोय. तर तुम्ही असं समजू नका की सेवा नाहीच होते तर आमच्यासाठी स्वामी धावून येणार नाहीत, असं अजिबात नाही आहे. त्यांनी काय करायचं बघा, जर तुम्हाला काही शक्य होत नाही ना, तुम्ही काय करा, मी तुम्हाला आज अशी एक गोष्ट सांगतो.
की कुठल्याही प्रकारची सेवा न करता, तासन तास सेवा न करता, पारायण कुठल्याही प्रकारचं जर शक्य होत नाही तुम्हाला, अजिबातच होत नाही आहे, तर तुम्ही एक गोष्ट आहे तुमच्याकडे, एक शेवटचा मार्ग आहे ज्याच्याने तुम्ही स्वामींची म्हणजे अतिशय मोठ्यातल्या मोठ्या सेवेचं देखील जे फळ मिळणार आहे ना, त्याच्यापेक्षा अधिक कृपा प्राप्त तुम्ही स्वामींचे होणार आहेत, अधिक कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि स्वामी तुमच्या पाठीशी धावून येण्याचं सोडा, स्वामी तुमच्या पाठीशी सदैव राहतील, प्रत्येक क्षणोक्षणी तुमच्या पाठीशी राहतील जर तुम्ही ही गोष्ट करत असणार तर. आणि ती गोष्ट म्हणजे परोपकार. हा एक शब्द जो आहे ना, परोपकार, स्वामींना अत्यंत प्रिय गोष्ट आहे. परोपकार म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतः तुम्ही किती अडचणीत असू द्या, स्वतः तुम्ही कुठल्या स्थितीत आहात याचा विचार न करता तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठल्याही ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा कोणीही गरजवंत जर तुमच्या समोर आला आणि त्याला मदत करणं जर तुम्हाला सहज शक्य आहे तर तुम्ही ते टाळू नका, त्याला ती मदत तुम्ही केलीच पाहिजे. कारण त्या गरजवंताला स्वामींनीच तुमच्यापर्यंत पाठवलेलं असतं दोन कारणांसाठी, एक तर त्याची गरज भागवण्यासाठी आणि दुसरं कारण त्याद्वारे तुमची परीक्षा घेण्यासाठी. हे समजून घ्या. आता गरज भागवणं किंवा कोणाला मदत करणं म्हणजे काय, तर असं नाही की खूप मोठंच काहीतरी केलं पाहिजे. एक उदाहरण सांगतो सोपं. बऱ्याचदा काय होतं बघा, माझ्यासोबतही होतं, मी सांगतो की बऱ्याचदा आपण जेव्हा रस्त्याने जात असतो आपल्या गाडीने वगैरे, तर बऱ्याचदा कोणीतरी आपल्याला लिफ्ट मागतं. एखादा व्यक्ती असेल है ना, एखादा म्हातारा व्यक्ती असेल किंवा एखादा नॉर्मल तरुण व्यक्ती असेल किंवा मुलगा असेल एखादा, कोणी असू द्या, आपल्याला हात देतं आहे की बाबा मला अमुक अमुक ठिकाणापर्यंत तुम्ही त्याच रोडाने जात आहात तर मला सोडून द्याल का? तर बऱ्याचदा आपण काय करतो की असं होतं ना बघा, तुमच्यासोबतही झालं असेल की आपण आपल्या जाण्याच्या गडबडीत असतो, कदाचित आपल्याला घाई असते, कामाची घाई असते किंवा काही असतं, आपण त्या हात देणाऱ्याकडं, थांबवणाऱ्याकडं बघूनसुद्धा आपण न बघितल्यासारखं करतो बऱ्याचदा. असं होतं खूपदा. तर इथे आपण चुकतो. ही आपली परीक्षा असते. स्वामी त्या गरजवंताची गरज आपल्या मार्फत भागवू पाहतायत, त्याला मदत त्याला मदत करण्याची स्वामी तुम्हाला एक संधी देत आहेत, उपलब्ध करून देतात आपल्याला स्वामी. आता तुम्ही म्हणणार एखाद्याला सोडून देणं गाडीवर सहज, आपण त्या रस्त्याने जातोय, रस्त्यातच जर त्याला कुठे जायचं आहे त्याला सोडून देणं, याला आपल्याला मला सांगा काय वेगळं कष्ट लागत आहे? तुम्हाला काही मोठं काम करायचं नाही, परंतु तुम्ही जर ते केलं तर त्याचा काय म्हणतो ना आपण इफेक्ट, परिणाम खूप जास्त होणार आहे. स्वामींच्या नजरेत ती खूप मोठी गोष्ट आहे, आपल्यासाठी ती गोष्ट छोटीशी आहे, पण स्वामींसाठी ही गोष्ट खूप महत्त्वपूर्ण आहे की आपल्या वेळात वेळ काढून आपण थांबून त्याला विचारपूस केली कुठे जायचं आहे आणि म्हणून आपण त्याला सोडूनही दिलं. आणि विशेष करून जर वृद्ध व्यक्ती असतील तर मी तुम्हाला विनंती करतो की अजिबात टाळू नका. कोणी वृद्ध व्यक्ती जर तुम्हाला हात देत आहे, थांबवत आहे, तर अजिबातच टाळू नका. ती स्वामींची सरळ सरळ परीक्षा असते. किंवा एखादा अगदी सामान्य दिसणारा व्यक्ती, खूपदा एखादा मळकट कपड्यामधला व्यक्ती आहे, अतिशय गरीब परिस्थितीतला व्यक्ती दिसतोय, आपण त्याला बघून सुद्धा टाळून देतो. आपल्याला वेगळ्या नको नको त्या शंका येतात, पण थोडा विश्वास ठेवा स्वामींवर. असं नाही आहे, कुणीही व्यक्ती असू द्या, त्याला मदत करा, है ना. जे तुम्हाला शक्य ती मदत नक्की करा. हे उदाहरण मी देतोय. अशा अनेक प्रकाराच्या परोपकार स्वामींना फार प्रिय आहे, लक्षात घ्या, है ना. स्वामींनी आपल्या स्वामी चरित्र सारामृतमध्ये देखील अशा काही घटना आहेत, है ना. जेव्हा एका भक्ताला ब्रह्मसंबंधाने ग्रासलं होतं त्यावेळेस स्वामींनी, स्वामी चरित्राचे अध्याय आहेत, मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. स्वामींनी त्याचा ब्रह्मसंबंध दूर केला, है ना. जे यवन स्मशानभूमीत स्वामी आले आणि एका कबरीवर स्वामी स्वतः झोपले आणि त्याचा मृत्यू स्वामींनी टाळला. त्या बदल्यामध्ये स्वामींनी त्याला काय सांगितलं करायला की मी मी तुझा मृत्यू टाळला आहे, तर त्या बदल्यात स्वामींनी त्याला अन्नदान करायला लावलं. तर स्वामींना परोपकार आणि त्यात प्रिय असलेल्या गोष्टी, अन्नदान स्वामींना परमप्रिय आहे. भुकेल्याला घास घास खाऊ घालणं, जेव्हा एखाद्या गरजवंताला, भुकेल्याला तुम्ही अन्न खाऊ घालतात, तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो की तो प्रत्येक घास स्वामींना जातो. जेव्हा एखाद्याची भूक भागते, तहान भागते तहानलेल्याची, तर तो घास, ते पाणी स्वामींना प्राप्त होतं, स्वामी तृप्त होतात, हे लक्षात घ्या. आणि याच्यापेक्षा मोठी सेवा कोणतीच नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य काहीच नाही ना, कुठलीच सेवा तुमच्याकडनं होत नाही आहे तुमच्याकडून, तर तुम्ही शक्य तेवढं अन्नदान करा जिथे जिथे शक्य आहे. एका गरीब माणसाला खाऊ घाला, त्याची भूक भागवा, जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य, जे यथाशक्ती. मी म्हणत नाही की तुम्ही इतक्याच लोकांना जेवू घाला किंवा तेच, काहीच नाही. यथाशक्ती तुमची जेवढी आहे ना ॲबिलिटी, जेवढा तुमची ऐपत आहे तेवढं खाऊ घाला. रस्त्याने जातो आपण, खूप सारे असे लोक आहेत जे एका वेळच्या अन्नासाठी फिरत असतात, तुम्ही त्याची एका वेळची भूक भागवा. स्वामी तुमची इतकी मोठी नड भागवतील की तुम्ही विचारही केला नसेल. विश्वास ठेवा या गोष्टीवर, मदत करा शक्य तेवढं जीवनात जे जे लोक येतील गरजूंना मदत करा. कुठल्या मग ती कुठल्याही प्रकारची मदत असू दे, जसं मी सांगितलं गाडीवर लिफ्ट देण्याची एखाद्याला मदत असू द्या, एखाद्याला भुकेल्याला अन्नदान, दारावर आपलं कोणी येतं मागायला त्याला शक्यतोवर परत पाठवू नका, काही ना काही त्याच्या झोळीत टाका, जे काही असेल तुमच्याकडे ते त्याच्या झोळीत टाका, त्याची गरज भागवा, तहान भागवा, भूक भागवा भुकेल्याची. प्राणी आला एखादा मुका प्राणी, मुक्या प्राण्याला अन्न खाऊ घाला. आपण गाईला तर नेहमी खाऊ घालतोच, कुठलाही प्राणी, अनेकदा कुत्रा येतो आपल्या दारावर, काहीतरी त्याला एक पोळीचा तुकडा, भाकर जे काही असेल तुमच्या घरामध्ये काहीतरी खाऊ घाला, तो तृप्त होईल. तो तृप्त झाला म्हणजे स्वामी तृप्त झाले, हे लक्षात घ्या. या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही यांचं महत्त्व. खूप गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, है ना. जसं आपल्या घरामध्ये मुंग्या असतात, ह्या पंचमहायज्ञ जो सांगितलेला आहे, पंचमहायज्ञामध्ये एक यज्ञ आहे भूतयज्ञ. त्याच्यामध्ये आपल्या घरात ज्या मुंग्या असतात, काळ्या मुंग्या, तर त्यांना खिडकीला म्हणा, खिडकीच्या कोपऱ्याला किंवा दाराच्या कोपऱ्याला, बाहेर भिंतीवर, आपल्या कंपाऊंडवर कुठेही साखरेचे एक चिमूटभर साखर ठेवा, मुंग्या येतील ते खातील, ते कोणाला दिसणारही नाही, कोणी म्हणजे काय केलं, कोणी साखर टाकली आणि कोण घेऊन गेलं कोणाला कळणारही नाही. पण तुम्हाला तो आशीर्वाद किती मोठा भेटणार आहे तुम्हाला त्याची कल्पना नाही. ह्या अशा काही गोष्टी आहेत ना, ह्या केल्याने तुम्हाला म्हणजे कुठल्याही प्रकारची जी जी सेवा तुम्ही म्हणजे जर तुम्ही वर्षभर किंवा वर्षानुवर्षाची सेवा करून तुम्हाला फळ मिळेल ना, ते फळ तुम्हाला ह्या गोष्टींनी मिळणार आहे. हे जर तुमच्या जीवनात नित्य आहे, परोपकार जर तुम्ही जीवनात नित्य करत आहात, तर तुम्हाला स्वामींची वेगळी सेवा करण्याची आवश्यकता नाही आहे. शक्य असेल तर नक्की करा. स्वामींचं स्वामी चरित्र सारामृतच्या अध्याय वा पठण करा. नित्यसेवा असते आपली, तीन अध्याय वाचणं, अकरा माळी स्वामी समर्थांचा जाप करणं, हे तर आहेच, हे महत्त्वाचं आहेच. परंतु मी सांगतोय की जर तुम्हाला कुठल्या कारणाने ते शक्यच होत नाहीये तर तुम्ही परोपकार करा, वृत्ती आपली बदलावा, परोपकारी बना. जिथे जिथे शक्य आहे गरजवंताला मदत करा, कुठल्याही प्रकारची मदत असते. तुमच्याकडे ज्ञान आहे, ज्ञानदान करा, है ना. एखाद्या गरजवंताला शिकवा. कोणी तुम्हाला काही विचारायला आलं त्याला सल्ला द्या, योग्य मार्ग द्या. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, अन्नदान झालं किंवा कुठल्याही प्रकारची मदत झाली, त्याच्याही त्याचप्रमाणे एक महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची, जी स्वामींना अत्यंत प्रिय आहे. जसं आज मी तुम्हाला एखाद्या समस्येबद्दल काहीतरी उपाय सांगतोय किंवा मी तुम्हाला स्वामींपर्यंत नेतोय, तसं तुमच्या जीवनात जर तुम्हाला कुणी अडला नडला भेटला, जो दुःखी आहे, परेशान आहे, कुठल्या तरी कारणाने त्रस्त आहे जीवनात, अनेक जण आहेत आपल्याला भेटतात, आपला मित्रपरिवारातला असू द्या, नातेवाईकातला असू द्या, आजूबाजूच्या कुठला आपल्या कॉलनीतला व्यक्ती असू द्या, कोणी जो तुम्हाला दिसतंय ना, जो दुःखी आहे, जो कुठल्या तरी समस्येत आहे, त्रासात आहे, त्याला स्वामी मार्ग दाखवा, त्याला स्वामींच्या दरबाराचा रस्ता दाखवा आणि त्याला स्वामींच्या दरबारापर्यंत घेऊन जा. स्वामी सेवेत त्याला रुजू करा, त्याला स्वामींची ओळख करून द्या. अडल्या नडलेल्या जीवाला स्वामी समर्थांचा मार्ग दाखवणं आणि त्याच्या जीवनात स्वामी आणून देणं, याच्यापेक्षा मोठा कोणताच चमत्कार नाही आणि याच्यापेक्षा मोठी कोणती सेवा नाही आहे. स्वामी सेवेकरी जोडा, बाकी काही नाही केलं तरी चालेल, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. याच्यापेक्षा मोठ मोठी सेवा कोणतीच नाही आहे.
जीवनात ह्या गोष्टींना आजपासून अप्लाय करून बघा. जर तुम्हाला सेवा शक्य होत नाही आहे ना, काही हरकत नाही, ह्या गोष्टी करून बघा. जीवनात सुरुवात करा, परोपकारी बना. छोट्या छोट्या छोट्यातली छोटी गोष्ट आणि मोठ्यातली मोठी गोष्ट जी तुमच्यापर्यंत कोणी मदत मागायला येत आहे आणि तुम्हाला ते करणं शक्य आहे तर नक्की करा. आणि ते केल्यानंतर बघा, तुम्हाला जेव्हा समस्या येतील तेव्हा तुम्ही बोलवण्याच्या आधी स्वामींनी तुमच्या समस्येचा मार्ग शोधून दिलेला असेल. स्वामींना बोलवण्याची मग नंतर गरजच पडणार नाही की स्वामी या माझ्या मदतीला धावून, अजिबात नाही. स्वामी आधीच उपस्थित असतील. हा मी घेतलेला अनुभव सांगतोय तुम्हाला, आणि एक दोन दिवसाचा अनुभव नाही आहे माझा, अनेक वर्षांपासूनचा अनुभव सांगतोय तुम्हाला. तुम्ही दुसऱ्यांची मदत करावं, तुम्ही दुसऱ्यांच्या समस्या सोडून बघा, स्वामी तुमच्या समस्या स्वतः सोडवतील, न सांगता तेही. आजपासून लाईफमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टींना जरा ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते मग मला येऊन सांगा. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, जर तुम्ही अडल्या नडल्याला स्वामी सेवेत आणतायत, त्याला स्वामींचा मार्ग दाखवतायत, भुकेल्याला अन्न देतायत, तहानलेल्याला पाणी देतायत, गरजवंताला मदत करतायत आणि बदल्यात तुमच्या कुठल्याही अपेक्षा त्याच्याकडनं नाही आहेत, तर मग ही तुमची केलेली प्रत्येक गोष्ट स्वामी सेवा म्हणून स्वामींच्या चरणी प्रत्यक्ष अर्पण होते, हे लक्षात घ्या. यात तीळ मात्र शंका नाही. ठीक आहे, हा खूप महत्त्वाचा विषय आहे, मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता म्हणून आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मनात काही शंका असतील तरी मला कमेंटमध्ये विचारू शकतात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.